श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, वार आहे मंगळवार आणि तारीख आहे बघा 26 ऑगस्ट या दिवशी आलेले आहे 2025 या वर्षाचे हरतालिका व्रत. मग आपण या व्रताबद्दल जाणून घेणार आहोत. तसेच काही चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाहीत आणि तसेच आपण कोणत्या रंगाची साडी आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत त्या बद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. बघा, हरतालिका हे व्रत माता पार्वतीने महादेव पती मिळावे यासाठी हे व्रत तिनं केलेलं आहे. बघा, आपल्याला देखील आपल्या पतीच्या सुखासाठी, दीर्घायुष्यासाठी हे व्रत करायचे असते आणि अगदी प्रत्येक महिला हे व्रत करतेच. आणि मग बघा, हरतालिका व्रत या दिवशी आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे, आपल्या देवघरातील देवांची देखील पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा, एक तर हरतालिका पूजा ही प्रदोष काळामध्ये किंवा मग सकाळी जरी आपण लवकर पूजा केली तर अतिउत्तम. आता प्रत्येकानं आपापल्या भागात ज्याप्रमाणे पूजा मांडते त्याप्रमाणे पूजा मांडून पूजा करून घ्यायची आहे. या पूजेला कथा ऐकायची आहे, हरतालिकेची आरती देखील घ्यायची आहे. मग आता बघा, पूजा मांडणीपर्यंत आपण आलो, पूजा मांडणीचं देखील आपण जाणून घेतलं आहे. पण आपल्याला या दिवशी काही चुका आहेत त्या अजिबात करायच्या नाहीत. बघा, आता हरतालिका हे व्रत निर्जला व्रत करतात, पण प्रत्येकाच्या तो एक वैयक्तिक निर्णय, ज्याच्या शरीराला ज्याप्रमाणे सहन होईल त्याप्रमाणे व्रत नक्की करावे. आता बघा, मग कोणाला निर्जला व्रत करणं होईल किंवा कोण नाही करत, हरकत नाही, आपापला तो वैयक्तिक प्रश्न आहे. पण आता चूक जर म्हटला तर आपल्याला हरतालिका व्रताच्या दिवशी अजिबात दिवसभर झोपायचं नाही. तसेच बघा, आपण हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो तर आपल्याला अजिबात म्हणजे वादविवाद करायचे नाहीत, आपल्या पतीसोबत खोटं बोलायचं नाही, घरामध्ये देखील भांडणं होतील याप्रमाणे आपल्याला अजिबात वागायचं नाही. तसेच बघा, कोणाशी आपल्याला लबाड बोलायचं नाही, याची चुका आहे ते आपल्याला अजिबात करायच्या नाहीत, झोपायचं देखील नाही बघा या दिवशी. आणि आपल्याला आता बघा, हरतालिका व्रत या दिवशी आपल्याला आवर्जून हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत त्या आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत.
मग सध्या बघा मॅचिंग म्हटलं तर भरपूर आपण प्रत्येकच गोष्ट मॅचिंग करतो. टिकली देखील मॅचिंग लावण्याचा प्रयत्न करतात सध्या स्त्रिया, मुली. मग कुमारिकानं जरी हे व्रत केलं तरी देखील बघा तुम्ही एक 6-6 4-4 बांगड्या तरी हातात घालण्याचा प्रयत्न करा. तसेच बघा मग आपल्याला बांगड्यामध्ये जर म्हणताल तर मग आपल्याला काळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या, निळसर रंगाच्या, डार्क जांभळा कलर, डार्क निळा कलर, ग्रे कलर ह्या 5 रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत. मग तुम्ही हिरव्या आवर्जून घाला, हिरव्या नसतील लाल घातल्या, चॉकलेटी घातल्या तरी देखील चालतील. आता साडीमध्ये देखील आपल्याला बघा चुकूनही ह्या 2-3 रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या आपल्याला नेसायच्या नाहीत. मग त्यातील पहिला जो रंग येतो तो बघा काळसर निळा रंग, ग्रे कलर, पांढऱ्या रंगाची साडी, काळ्या रंगाची साडी अजिबात नेसायची नाही आपल्याला. मग तुम्ही ड्रेस जरी घालणार असाल या पूजेमध्ये तरी देखील या कलरचे, म्हणजे अगदी आपली पूजा होऊन गेली, दिवसभर आपण नंतर दुसरा ड्रेस घातला, गाऊन घातला तरी देखील आपल्याला या रंगाचे वस्त्र हरतालिका व्रत या दिवशी परिधान करायचे नाहीत. मग तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, केशरी कलर आहे, गुलाबी आहे, चॉकलेटी आहे, या कलरच्या तुम्ही नक्कीच साड्या नेसू शकता. मग अगदी कुमारिकानं जरी समजा हे व्रत केलं असेल, तिला ड्रेस घालायचा असेल तर तिनं देखील याच रंगाचे ड्रेस घालण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण जे एवढं पवित्र हरतालिका व्रत करतोय त्या व्रताचा आपल्याला अगदी पूर्ण फळ मिळेल. बघा हरतालिका हे व्रत सखी पार्वतीनं सखींसोबत जंगलामध्ये हे व्रत केलेलं आहे आणि त्यामुळे बघा आपल्याला हरतालिका व्रत हे अगदी नियमानं करायचं आहे, जेणेकरून आपल्याला याचं पूर्ण फळ मिळेल. कारण की बघा सगळ्या व्रतामध्ये जर कोणतं श्रेष्ठ असं व्रत असेल तर ते हरतालिका व्रत आहे बघा. आणि आता या व्रताच्या दिवशी आपल्याला जेव्हा आपण पूजा मांडणी वगैरे करतो तेव्हा हा एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटला तरच आपली पूजा पूर्ण होती, त्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. उमा महेश्वर देवतांभ्यो नमः. मग आपली पूर्ण पूजा मांडणीपासून पूजा होस तर आपल्याला हा जो मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा आहे बघा. बघा मग आपण अगदी कसे महादेवांची पूजा भोळा भाव आहे आणि देवा पाव, म्हणजे भोलेनाथांची पूजा अगदी आपण आपल्याला ज्या पद्धतीने मांडता येते, आपल्याला जसा उपवास करायचा आहे त्या पद्धतीने करा. बघा नक्कीच आपल्याला या व्रताचे पूर्ण फळ मिळेल असे हे हरतालिका व्रत आहे. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.